पैठण येथील नाथसागर धरणाच्या परिसरात असलेल्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद पाणीपुरवठा पंप हाऊस परिसरात बेडशीटमध्ये गुंडाळून कमरेला वजनदार दगड बांधलेल्या एका 30 वर्षीय महिलेचा मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. पैठण येथील नाथसागर धरणाच्या परिसरातील छत्रपती संभाजीनगर व पैठण येथे पाणीपुरवठा करणाऱ्या पंप हाऊसलगत बेडशीटमध्ये गुंडाळून कमरेला वजनदार दगड बांधलेल्या अवस्थेत एका महिलेचा मृतदेह पाण्यात तरंगत असल्याची माहिती 1/3/2025 शनिवार रोजी सकाळी उघडकीस आली. परिसरातील नागरिकांनी पैठण MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांना माहिती दिली. तात्काळ जमादार गणेश खंडागळे, राहुल मोहतमल यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असता बेडशीटमध्ये गुंडाळून मृतदेहाच्या कमरेला वजनदार दगड बांधल्याचं आढळून आलं. मृतदेह पाण्याबाहेर काढून पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय घाटी रुग्णालयात नेण्यात आले. या महिलेचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनं नाथसागर धरणाच्या पाण्यात फेकून दिल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. या दरम्यान शेवगाव जिल्हा अहिल्यानगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक समाधान नागरे, पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख, गंगापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक राठोड यांच्याकडून पटविण्यासाठी तपास सुरू केला आहे. दरम्यान प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे यांनी घटनास्थळ पाहणी करून तपासासंदर्भात पोलिसांना सूचना दिल्या आहेत. याच परिसरात घटनेच्या बाजूला पंप हाऊसवर पुलाचं बांधकाम सुरू असून यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणावर स्थानिक मजुरांसह परप्रांतीय मजूर व्यवस्थापनास असल्याने या महिला संदर्भात मजुरांकडून काही माहिती मिळते का याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांच्यासह पोलीस पथकाकडून सुरू आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.